आज आपण बनवतोय आंबट, गोड, थोडीशी तुरट आणि एकदा खाल्ल्यानंतर पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी आवळा कॅन्डी. आवळा कॅन्डी बनवण्यासाठी मी इथे अर्धा किलो आवळे स्वच्छ धुवून कोरडे करून घेतले आहेत. आता हे आवळे वाफवून घ्यायचे आहेत. त्यासाठी गरम पाण्यावर एक चाळण ठेवली आणि त्यामध्ये हे आवळे पसरून ठेवले आणि झाकण ठेवून मध्यम गॅसवर 12 ते 15 मिनटं हे आवळे वाफवून घेतले. आता आवळे तयार झालेत हे कसं ओळखायचं, तर आवळे छान वाफवले गेले की त्याच्या अशा पाकळ्या वेगळ्या वेगळ्या होतात. आता हे वाफवलेले आवळे काढून थोडे थंड करून घ्यायचे. आवळे थंड झाले की त्याच्या पाकळ्या वेगवेगळ्या करून घ्यायच्या आणि हे करणं खूप काही अवघड नाही आहे. आवळ्याला असं मधून दाब दिला की त्याच्या आपोआप पाकळ्या वेगळ्या होतात. असंच सगळ्या आवळ्यांच्या बी काढून पाकळ्या वेगवेगळ्या करून घेतल्या. आता आवळ्याच्या पूर्ण पाकळ्या काढून झाल्या की त्यामध्ये आपल्याला गूळ मिसळायचं आहे. 500 ग्रॅम आवळ्यासाठी आपल्याला 300 ग्रॅम गूळ लागणार आहे. हा गूळ मी फोडून घेतला आहे, त्यामुळे त्यामध्ये थोडेसे खडे शिल्लक आहेत, पण त्यामुळे काही फरक पडत नाही, कारण आपण हे आवळ्यामध्ये मिसळल्यानंतर ते विरघळून जातात. आता इथे मी गूळ वापरला आहे, त्याऐवजी तुम्ही साखर वापरू शकता. गूळ किंवा साखर वापरल्यामुळे चवीमध्ये फारसा फरक पडत नाही, पण कॅन्डीच्या रंगामध्ये फरक पडतो. तुम्हाला जर पांढरी शुभ्र कॅन्डी हवी असेल तर साखर वापरा, कारण यामध्ये गूळ घातल्यामुळे आवळ्याला गुळाचा रंग चढतो आणि कॅन्डी थोडीशी तपकीर रंगाची तयार होते. आता आवळ्यामध्ये गूळ छान मिसळून घ्यायचा आणि याला घट्ट असं झाकण लावून 3 दिवस असंच ठेवून द्यायचं आहे. आता गूळ आवळ्यामध्ये मुरण्यासाठी आपल्याला हे मिश्रण 3 दिवसासाठी ठेवून द्यायचं आहे, पण दररोज एकदा हे मिश्रण आपल्याला हलवून घ्यायचं आहे, कारण यामध्ये गूळ घातलेला असल्यामुळे याला बुरशी लागू शकते. आता दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे जवळजवळ 24 तासानंतर मी याचं झाकण काढून पाहिलं तर यामधला गूळ पूर्णपणे विरघळला आहे आणि आता आवळ्यांना थोडासा गुळाचा रंग चढायला सुरुवात झाली आहे. आता हे मिश्रण छान हलवून घेतलं, म्हणजे खालपासून वरपर्यंत एकत्र मिसळून घेतलं. आता याला पुन्हा झाकण लावून ठेवून द्यायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा एकदा हे हलवून घ्यायचं आहे. असं आपल्याला 3ही दिवस करायचे आहे, म्हणजे आवळ्याला बुरशी लागणार नाही. आता 3 दिवस झालेत, आवळे छान गुळामध्ये मुरले आहेत. आता हे आपण आवळे काढून घ्यायचे. म्हणजे जर तुम्ही सोमवारी सकाळी हे मिश्रण बनवून ठेवलं असेल तर तुम्ही हे गुरुवारी सकाळी काढायचं आहे. आवळे गुळामध्ये छान मुरलेत. आता त्यामधलं पाणी काढून घेऊ. त्यासाठी एका खोलगट भांड्यावर चाळण ठेवली, त्यावर हे आवळे पाण्यासहित घातले. तर आवळे घातल्यानंतर ते थोडेसे चाळणीवर पसरून घेतले, ज्यामुळे त्यामधलं पाणी पूर्णपणे नितळून जाईल. आता 5 मिनटं आवळे असे चाळणीवर ठेवून द्यायचे, म्हणजे ते थोडेसे कोरडे होतील. आता 5 मिनिटांनंतर बघा आवळ्यामधलं पाणी पूर्णपणे नितळलं आहे. हे पाणी तुम्ही आवळा सरबत बनवण्यासाठी वापरू शकता.
आता एक कोरडे झालेले आवळे वाळवण्यासाठी ताटामध्ये पसरून घ्यायचे. थोडं थोडं अंतर ठेवून ताटामध्ये पसरून घ्या, म्हणजे ते लवकर वाळले जातील. आता ही आवळा कॅन्डी उन्हामध्ये वाळवून घ्यायची आहे. माझ्या घरी फक्त सकाळी थोडा वेळ ऊन येतं, त्यामुळे वाळण्यासाठी मला 3 दिवस लागले आहेत. ही कॅन्डी कडक वाळवायची नाही, थोडी मऊ ठेवायची, म्हणजे त्याचे 2 भाग केले तर ते पटकन होतील. आता 3 दिवसानंतर पहा, ही वाळलेली आवळा कॅन्डी आहे आणि तिला किती छान रंग आला आहे. आवळा कॅन्डी काचेच्या हवाबंद बरणीमध्ये भरून ठेवली तर वर्षभर टिकते. ही आवळा कॅन्डी बनवण्याची माझी पद्धत तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.